NDTV मराठीच्या अँकर आणि अभ्यासू पत्रकार डॉक्टर कविता राणे यांनी 51 मिनिटाचं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आश्वासनावरचं डिबेट घेतलं होतं. त्या डिबेटमध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केले की निवडणुकीच्या काही तास आधी जर मुंबईसारख्या शहराची टोलमाफी होऊ शकते, निवडणुकीच्या 2 महिन्याआधी 45,000 कोटीची जर का लाडकी बहीण योजना अंमलात येऊन महिलांच्या खात्यामध्ये पैसे जाऊ शकतात, तर त्या पद्धतीनं तुम्ही ज्या पद्धतीने शब्द दिला तशी शेतकऱ्यांची कर्जमाफी का होऊ शकत नाही? त्यानंतर तर त्यांचा प्रश्न होता की 10 लाख महिला तुम्ही अपात्र केल्या, त्यांच्याकडनं तुम्ही पैसे वसूल केले नाहीत, तेव्हा तुम्हाला आर्थिक शिस्त दिसत नाही का? फक्त शेतकऱ्यांना कर्जमाफी देतानाच तुम्हाला आर्थिक शिस्त दिसते का? यासह अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केले. मात्र त्यांना या सत्ताधारी नेत्यांनी तुम्ही कुणाचा जरी अजेंडा चालवताय असं म्हणून हिनवलं गेलं. परंतु ती भगिनी, ती शेतकऱ्याची वाघीण डॉक्टर कविता राणे या शेतकऱ्यांची बाजू जबरदस्तपणे मांडत राहिल्या. आमचं त्यांना सॅल्यूट आहे. आम्ही शेतकरी पुत्र आणि शेतकरी त्यांच्या सोबत आहोत आणि त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची आच आम्ही येऊ देणार नाही, हा मी शब्द देतो. डिटेल व्हिडिओ युट्यूबला आहे.